सोलापुरातील अक्कलकोट रोड MIDCतील 10 बांगलादेशींना पकडण्यात आल्यानंतर सोलापुरात खळबळ उडाली आहे. अक्कलकोट रोडवरील MIDC परिसरात वेगवेगळ्या कारखान्यात काम करणाऱ्या 10 बांगलादेशी नागरिकांना बुधवारी रात्री पोलीस व ATSच्या पथकाने संयुक्तपणे कारवाई करत पकडले. त्या 10 जणांची रात्री उशिरापर्यंत MIDC police ठाण्यात चौकशी सुरू होती. घुसखोरांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. बेकायदेशीर वास्तव्य करत असल्याने काही जणांना ताब्यात घेण्यात आले, पण याबाबत अधिक चौकशी आता पोलिसांकडून केली जात आहे. याबाबत MIDC police ठाण्याचे निरीक्षक प्रमोद वाघमारे यांना विचारले असता काही जणांना ताब्यात घेतले आहे, चौकशी सुरू असून अधिकृत माहिती देण्यात येईल असे सांगण्यात आले होते. त्यानंतर आज पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी याबाबत अधिक माहिती देताना काय म्हणाले आहेत पहा.
काल 5/3/2025 रोजी सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने DCP Shri Kabade, ACP Shri Poman आणि PI Shri Waghmare यांनी आपल्या सिस्टर एजन्सीच्या मदतीने संयुक्त रेड करून MIDC police station अंतर्गत MIDCत एक रेडीमेड गारमेंट्स तयार करणाऱ्या कारखान्यात अशा बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण 12 बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड्स पण उपलब्ध होतं आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज माननीय कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे.
नागरिकांना काय आव्हान?
सर्व जे MIDCचे कारखानाधारक आहेत किंवा इतर व्यावसायिक जे आहेत त्यांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहेत. आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत, रोजगारी आपण दिलेल्या आहेत ते सर्वांच्या अँटीसिडेंट्स व्हेरिफिकेशन करून घ्या. सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहे आपल्यालाही आव्हान आहे, आपण ते जे जे भाडेदार आहेत त्यांच्या अँटीसिडेंट्स व्हेरिफिकेशन लोकल पोलीस स्टेशनमार्फत करून घ्यावे. आता माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे.